नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या you are skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण या व्हिडिओत पाहणार आहे pik विमा कोणाच्या खात्यात जमा झालेला आहे किंवा कोणाला नाही मिळाला आहे, तर याची पूर्तता कशी करायची याची ए टू झेड माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर हे आपण आपल्या मोबाईलमधून कसे पाहायचे ते पण ॲप्लिकेशन नंबर नसतानासुद्धा तुम्ही तुमचा फक्त मोबाईल नंबर टाकून तुमचे स्टेटस काय आहे, तुमच्या अकाउंटला किती पैसे आलेले आहे आणि कधी आलेले आहे हे आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. असेच सी एस सी माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला कोणती पण एक ब्राउझर घ्यायची आहे, त्यामध्ये सर्च करायचं आहे P M F B Y. P M F B Y search केल्यानंतर तुम्हाला एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर ही फर्स्ट वेबसाईट मिळेल. ही फर्स्ट वेबसाईट तुम्हाला इथे ओपन करायची आहे. ही फर्स्ट वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. याची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या पोर्टलवर येऊ शकता. त्यानंतर इथे तुम्हाला फार्मर लॉग इन हा ऑप्शन पाहायला मिळेल. फला फर्स्ट तो तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्यानंतर पुन्हा फार्मर लॉग इन यावर क्लिक करायचा आहे आणि इथे तुम्हाला तुमचा जो पण मोबाईल नंबर तुम्ही पीक विमा काढताना दिलेला आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा हा व्यवस्थित टाकून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. जो पण तुम्ही पीक विमा काढताना आधार नंबर दिला असेल फार्मरचा तो तुम्हाला इथे आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर हा कॅप्चा पुन्हा फिल करून घ्यायचा आहे. जो पण कॅप्चा असेल तो व्यवस्थित फिल करा. कॅपिटल असेल तर कॅपिटल, स्मॉल असेल तर स्मॉल. तर मी इथे हा कॅप्चा फिल करून घेत आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर तुम्हाला एक तुमचा जो पण मोबाईल नंबर असेल त्यावर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे फिल करायचा आहे. तुम्ही माझ्या याच्यावर एक ओ टी पी आलेला आहे, तो ओ टी पी मी इथे फिल करून घेत आहे. तर तुमच्या मोबाईलवर जो पण एक ओ टी पी आला असेल तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुमचा जो पण ओ टी पी आला असेल तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. सबमिट ओ टी पी यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे सर्व प्रकारची तुम्हाला इथे डिटेल्स पाहायला मिळेल. तर तुम्हाला इथे खरीप पीक पाहायचं असेल तर खरीप तुम्ही चेंज करू शकता. खरीप दोन हजार बावीस एकवीस सर्व याचे तुम्ही इथे बघू शकता. तर मी इथे तुम्हाला ज्या तिथे ग्रीनमध्ये दिसत आहे तर या जे फार्मर आहे यांना सतराशे रुपये काहीतरी पैसे मिळालेले आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे तुमची जे पण रक्कम झालेली असेल ते ग्रीनमध्ये दाखवण्यात येईल. आणि जे पिकं आता एक सोल्याचा जो पीक विमा आहे यांचा तो पेंडिंगमध्ये दाखवलेला आहे, तर तो पण अप्रुव्हल झालेला आहे, पण अजून त्याचे पैसे पेड झालेले नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला जे पण तुमचे आतापर्यंत तुम्ही जे काही पीक विमे काढले असेल तर जे काही तुमची अमाऊंट असेल ती अमाऊंट तुम्हाला प्रत्येक वर्षाची पाहता येणार आहे. त्यासाठी तुम्हाला ते वर्ष जर वगैरे चेंज करायचं असेल तर तो वरती जाऊन तुम्हाला वर्षसुद्धा चेंज करता येईल. तर अशा प्रकारे तुम्हाला ही डिटेल्स होती. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्रत्येक शेतकऱ्याला ही माहिती नक्की शेअर करा आणि असेच सी एस सी माही सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.